Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बावीस दिवस पायी चालत पाचशे किलोमीटरचे अंतर मागे टाकत शनिवारी गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन होताच जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखीचे स्वागत केले. कोरोनाचे महामारीच्या निर्बंधानंतर प्रथमच शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचे शनिवारी सोलापूर जिल्ह्यात सातशे पन्नास वारकरी संप्रदाय वाहन, वाद्य, घोडे, बँड पथकासह सायंकाळी गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन होताच जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी प्रांत अधिकारी हेमंत निकम, प्रांत अधिकारी सुमित शिंदे, उळेगावचे सरपंच आप्पा धनके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंचल पाटील, दक्षिण सोलापूरचे तहसीलदार अमोल कुंभार, मंडळ अधिकारी चंद्रकांत हेडगिरे, सुखदेव पाटील, जगदीश धनुरे यांच्यासह वारकरी उपस्थित होते. यंदाची आषाढी वारी हरित वारीचा संकल्प करून यंदाची वारी पर्यावरणपूरक पद्धतीने साजरी करण्याचा संकल्प जिल्हा प्रशासनाने घेतला आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंचल पाटील यांनी दिली.
संत गजानन महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी सर शंभरकर सर, जिल्हा परिषदेच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी या नात्याने मी, त्याचबरोबर उपविभागीय प्रांत सॉरी प्रांत अधिकारी, त्याचबरोबर तहसीलदार साहेब आणि गट विकास अधिकारी, आम्ही सर्वांनी प्रशासनाच्या वतीनं या पालखीचं स्वागत पुण्याच्या हद्दीमध्ये केलेलं आहे. या दोन वर्षानंतर, कोरोनाच्या दोन वर्षाच्या गॅपनंतर आता वारी होत आहे, तर सर्वांनाच उत्साहाचं वाच सर्वांना सर्वजण उत्साहात आहेत आणि उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. त्याचबरोबर या वारीसाठी हरितवारी एक संकल्पना घेऊन जिल्हा परिषदेनं आपलं स्वतःचा आम्ही वारी करत आहोत. तर या निमित्तानं आम्ही वृक्ष लागवड तर करणारच आहोत आणि हरित पर्यावरण रक्षणाचं आणि हरित भूमी करण्याचा आम्ही संदेश या निमित्तानं देणार आहोत. तर प्रशासनाच्या वतीनं सर्व सोयीसुविधा ग्रामीण स्तरावर करण्यात आलेल्या आहेत. तर त्याचबरोबर प्रशासनाच्या सर्व विभागांकडून आवश्यक त्या उपाययोजना आणि सुविधा या वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
ही पालखी उळे गावात आपला एक दिवसाचा मुक्काम करून रविवारी तीन जुलै रोजी सकाळी नऊ वाजता रूपा भवानी येथील पाणी गिरणीजवळ आगमन होईल. यावेळी शहरवासियांच्या वतीने पालिका आयुक्त आणि शहर पोलीस आयुक्त यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखीचे स्वागत केले जाणार आहे.